तुम्हाला पण वाटतं का की माझ्याच्यानं काहीच होणार नाही, मी काहीच करू शकणार नाही? आणि वारंवार तुमच्या डोक्यात हेच प्रश्न पडतात का की माझ्याच्यानं काही होईल का, मी करू शकेल का, की माझं वय असंच निघून जाईल, की माझ्या आयुष्यात मी काहीतरी करू शकेल का? हेच प्रश्न जर वारंवार तुमच्या डोक्यात येत असतील, तुमच्या मनात येत असतील, तर ही जी पुढची ती पाच ते आठ मिनटं आहे ना, ती तुमच्यासाठी. नक्की आवर्जून पुढील पूर्ण व्हिडिओ बघा आणि स्वतःचे सेल्फ डाऊट पूर्ण दूर करा. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या व्लॉगमध्ये. आणि मला कमेंट येत होत्या की ताई, आम्हाला खूप असा आत्मविश्वास आमचा आमचा डगमगलेला वाटतोय, आम्हाला वाटतंय की आम्ही करू शकेल का किंवा माझ्याच्यानं होईल का, तर त्यासाठी काहीतरी सांग, काहीतरी सांग. म्हणून नक्की हा आज व्हिडिओ घेऊन आलेला आहे मोटिवेशन. कारण आपल्या स्त्रियांच्या बाबतीत ना आपल्याला कधीच स्वतःकडे वेळ नसतो की मी काय करेल किंवा मी काय करत आहे. फक्त आपण दुसऱ्यांचा विचार करत असतो, दुसऱ्यांना महत्त्व देत असतो, कधीच स्वतःला सेल्फ व्हॅल्यू देतच नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सेल्फ डाऊट म्हणजे काय. आता तुम्ही म्हणाल ताई या सेल्फ डाऊट काय आहे, तर सेल्फ डाऊट म्हणजे आपल्याला तो आपल्या घरकाम करताना, अभ्यास करताना, कुठलंही काम करताना सगळ्यात अगोदर आपला प्रश्न पडतो की माझ्याच्याने हे होईल का, मी इंटरव्ह्यूला जाईल तर माझ्याच्यानं मला इंटरव्ह्यू फेस करणं होईल का, किंवा मग कुठेही एखाद्या घरकामात एखादं नवीन काम करतो मी करू शकेल का, मी त्यासाठी पुरेसी आहे का, किंवा मग माझ्याच्याने हे काम पूर्ण सक्सेस जाईल का, किंवा टेटची एक्झाम देताना मला चांगले मार्क मिळतील का. म्हणजे हे जे डाऊट येतात ना, ते स्वतःवर डाऊट घेतो आपण, त्याला आपण एक नाव देतो, त्याला म्हणतात सेल्फ डाऊट. आणि हे सेल्फ डाऊट तुमच्या किंवा माझ्या बाबतीत होत नाही, तर सगळ्यांच्या बाबतीत होतात आणि शक्यतो ना आपल्या स्त्रियांच्या बाबतीत जास्त होतात. कारण आपण ना स्वतःला कधी व्हॅल्यू देत नाही, स्वतःला सेल्फ कॉन्फिडन्स कधी मानत नाही, स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट देत नाही, स्वतःला पाहिजे तेवढी व्हॅल्यू देत नसल्यामुळे स्वतः आपण मग असं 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 मागे मागे जात जातो, यशाच्या मागे मागे येत जातो आणि त्याच्यामुळे आपण स्वतःवर सेल्फ डाऊट घेणं सुरुवात करतो आणि इतके मागे जातो, इतके मागे जातो की निराश होऊन खाली बसतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला ओळखणं, नो your self. स्वतःला सर्वात पहिलं काम, आपण कुठे चांगले आहोत, आपल्याला काय शिकायचं आहे, आपल्याला कोणत्या गोष्टीत सुधारणा करायची आहे, हे आपल्याला क्लिअर व्हायला हवं. टेन्शन घेऊन, डिप्रेशन घेऊन आपण काहीच करू शकणार नाही. हे सगळं करत असताना ग्रॅटिट्यूड करा, म्हणजे जे आहे त्याबद्दल आभार माना. आपोआप आपला आत्मविश्वास वाढायला लागतो. आपल्याला असं वाटते की आपल्यासोबत सगळं छान होत आहे, कारण आपण जेवढं आपल्याजवळ आहे ना त्याच्यासाठी आपण जर आभार मानायला सुरुवात केली ना तर आपल्याला आणखी छान तिपटीनं मिळत असतं. आणि हा एक वैज्ञानिक नियम आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सराउंडेड विथ पॉझिटिव्हिटी, म्हणजे आपल्यासारखेच किंवा आपल्यासारखे विचार करणारे किंवा पॉझिटिव्ह विचार करणाऱ्या लोकांसोबत बोला, आपलं मन मोकळं करा. आणि हे सगळं करत असताना जर आपल्याला कोणी मिळत नसेल, एखादी मैत्रीण मिळत नसेल, तर आपण पुस्तकांना आपला मैत्रीण किंवा मित्र बनवू शकतो आणि आपल्या मुलांना पण आपण आपल्यासोबत घेऊ शकतो, त्यांच्यासोबत आपण छान पॉझिटिव्ह बोलू शकतो.
आणि आपण आपला स्वतःचा आत्मविश्वास वाढवू शकतो आणि आपल्या घरात पण छान पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तयार होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुलना थांबवा. Stop comparing. आपण सतत इतराशी तुलना करतो, तिच्याकडे जास्त नॉलेज आहे, त्याने लवकर यश मिळवलं, पण तुमची जर्नी वेगळी आहे, लक्षात ठेवा. तुमचा वेग वेगळा आहे. त्यांना ध्येय गाठणं शक्य आहे, आपणही गाठू शकतो. झाडंही वेगवेगळी वाढत असतात, पण आपल्याला ठरवायचं असतं की आपण त्यांना कसं खतपाणी घालतो. मग आपल्याला आपल्याला ठरवावं लागेल ना की मी माझ्या विचारांना कसं पॉझिटिव्ह ठेवू शकू, माझे गोल मी कसे लिहू शकेल, मी माझ्या स्वतःला ग्रो अप कशी करू शकेल. आणि हे सगळं केल्यामुळेच आपण आपली जी कंपॅरिझन आहे ते दुसऱ्यांसोबत करणार नाही. फक्त मोबाईलमध्ये वेळ घालवल्यापेक्षा किंवा मोबाईलवर टाइमपास, मी म्हणत नाही तुम्ही मोबाईल बघू नका म्हणून, मोटिवेशनल किंवा छान शिकण्यासारखं काहीतरी नक्की बघा, पण रिकामा टाइमपास करू नका, ज्याने की आपला अमूल्य वेळ खर्च होईल. तर ताई, हा Self Doubt आपल्याला कधी मागे ओढत नसतो, तो आपल्याला थांबवत असतो, तो आपल्या मनातला आवाज असतो आणि त्याला आपणच शांत करू शकतो. आपण असं एक पाऊल समोर टाकायचं असतो. आणि ह्या ज्या मी तुम्हाला पाच ते सहा स्टेप सांगितल्या त्या नक्की करा आणि आपला स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा, सेल्फ रिस्पेक्ट वाढवा, सेल्फ व्हॅल्यू वाढवा, जेणेकरून आपल्या मनात Self Doubt कधी यायलाच नको. आणि तुम्हाला आज नक्कीच कळलं असेल की आपण स्वतःला Self Doubt घेऊन कसं कसं मागे ओढत असतो म्हणून म्हणून यातून नक्की बाहेर निघा आणि स्वतःला एका मोटिवेशनल स्टेजवर नेऊन ठेवा आणि स्वतःची ग्रोथ करण्यास नक्कीच. माझ्या गोड ताईंनो आणि मैत्रिणींनो, पुढल्या वेळेस डोक्यात जेव्हाही किंवा मनात जेव्हाही Self Doubt येईल ना, तेव्हा जेव्हाही प्रश्न येतील की माझ्याच्यानं होऊ शकेल का, तेव्हा नाही होऊ शकणार असं न म्हणता मी करू शकेल, मी करू शकते आणि माझ्यात तेवढी कॅपेबिलिटी आहे, माझ्यात तेवढी स्ट्रेंथ आहे आणि मी नक्कीच करणार. हा स्वतःला पूर्ण कॉन्फिडन्सने उत्तर द्यायचं आणि सुरुवात करायची. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ व्हॅल्यू आणि स्वतःचा जो इंटरनल स्टोरेज वाढवण्यासाठी कमेंटमध्ये नक्की लिहा yes I can do it. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, पॉझिटिव्ह विचार करा आणि आनंदी विचारांना खतपाणी घाला. बाय.